जाणार, माहेरी जाणार.
हा, बरोबर आहे.
त्याला काय अर्थ आहे काय? माहेरी जाणार, माहेरी जाणार.
जाणारच आहे.
म्हणजे जाणार काय? म्हणजे ही शेतीची कामं करणार कोण?
शेतीचे काय?
शेतीची कामं करणार कोण?
म्हणजे काय?
तू एकसारखी जर माहेरी जायला निघाली, मग ही शेतीची कामं करणार कोण?
मग
मला सांग.
बहीण आहे तुमची, आई आहे.
पाटील.
मग
करतील ना.
एकसारखी माहेरी जायला बघते म्हणजे काय? घरातलं काम करणार कोण? मेहुणीला घेऊन करणार?
हा?
पण तू हे लग्न केलं कसं?
लग्न केलं म्हणजे
याने मला सांगितलं होतं.
नशीब ना?
असं नाही केलेलं आहे.
मग त्यानं सांगितलं होतं ना.
हा, मग
मला शेती आहे वगैरे.
माझी एवढी 4 एकर जमीन आहे, सगळं मी सांगितलेलं आहे सगळं.
हा,
ना, मग याने पण सांगितलं होतं मला.
जमीन बघून लगीन केलं काय?
लग्न मग केलं.
नाही नाही, याने मला सांगितलं होतं, मी सगळं काम करेन.
तरी पण मी बोललो होतो.
सगळं काम करेन मी.
पण ह्याने सांगितलं.
हा, मी तरी पण बोललो होतो, माझ्या घरात एवढी शेती आहे, एवढी जोत आहे, एवढी जमीन आहे, एवढं सगळं आहे.
पाटील, मी होतो बोलणीला.
हा?
हा?
मग त्या बोलणीला मी होतो.
होय, अरे
तेव्हा आम्ही सांगलं, चार भावंड आहेत, माझे आई वडील आहेत.
हा, सगळं आहे. चार बहिणी आहे. चार बहिणी आहे.
चार बहिणी आहेत, तेव्हा तिने सांगलं मी करणार.
हा, मग करणार.
आणि आता काय झालं ते सांग.
आता ऐन वेळी सांगते मी माहेरी जाईन, मी माहेरी जाईन.
अरे त्यावेळी सांगा म्हणजे कसं, तुम्ही सांगितलं ना 4 एकर जमीन आहे, कलबा बाग आहे.
आहे म्हणून सांगितलं, दाखवली, सगळं दाखवली. हे सांगते.
मी सांगितलं मला करोड तू बिंदास आहे माझं.
होय. हा, ठीक आहे. म्हणजे तुका एकांत सांगितलं की बोलणी करून गेला सगळ्या?
नाही, नाही, एकांतात सांगितलं.
नाही, नाही, बोलणी करताना सांगितलं, हे खोटे बोलतो बघ आता.
नाही, नाही, नंतर पण सांगितलं मला.
आता आता आपला त्रास.
हो हो, मी होतो.
अरे
हे होते हो.
हा, मी होतो.
हे होते म्हणजे काय तो? म्हणजे काय त्याच्यात गडबड झालेली आहे.
नाही नाही, काय गमत नाही त्याच्यानंतर नाही.
आणि 24 तास माहेरी जाते, माहेरी जाते, माहेरी जाते. हे काय
हा, मग त्या बरोबर ना.
आता माहेरी झालं.
हे बघ, माहेरी जायचं असेल ना, हे बघ, माहेरी जायचं असेल, ह्या सर्वांच्या समोर सांगतो.
तर काय अर्थ नाही. घटस्फोट घे.
हे बघ, माझी एवढी जमीन आहे ना, ती फक्त पेरून दे आणि मग तू माहेरी जा
हा.
शाबास.
आरामशीर.
जमीन पेरून दे.
फक्त
पेरून दे, पाय पाय टाकून देऊ का?
मी पण आहे तुझ्या बरोबर.
हा.
अगं एवढं भात मला पेरून दे गं.
ए, एवढा भात तू पेरून दे गं.
अगं एवढं भात मला
पेरून दे गं.
माझ्या भारतारा,
पाणी ते माझ्या भरतारा, पाणी ते माझ्या भरतारा.
एवढं भात मला पेरून दे गं, एवढं भात मला पेरून दे गं, मग जातो तुझ्या माहेरी.
ए, एवढा भात मला पेरून दे गं. तुझ्या मायेला. एवढा भात तू पेरून दे गं. तुझ्या मायेला.
माझ्या भरतारा खाण खाणी तेरे माझ्या, खाण खाणी तेरे माझ्या
भरतारा, खाणी तेरे माझ्या भरतारा.
आता काय झालं?
अरे काय झाला?
आता काय झालं हिला?
हा?
एवढं सांगून पण ऐकत नाही.
आईला, हे काय विचित्र आहे मग.
लाडकी बायको आहे ना?
हा, लाडकी, लाडकी.
लाडकी बायको आहे.
अगं मी काय म्हणतो, एवढं भात तू फक्त पेरून दे, मग जा ना तुझ्या माहेरी. मी काय ना बोलत नाही, माहेरची ओढ असतं आहे की नाही?
अरे, तुझ्याकडे मी साडी मागितली होती.
माहेरचा कुत्रा जरी दिसला तरी तुला आनंद वाटतो ना.
होय. अरे, तुझ्याकडे मी साडी मागितली, दिलीस का मला?
अरे साडीशिवाय तू एवढे
साडीवर लावली.
साडीशिवाय एवढे
साडीवर लावली आता बरं नाही का?
एक नवीन माझ्या बर्थडेला साडी मागितली होती, दिलीस का?
अगं, साडी देते.
अरे कालच साड्या भरपूर धुतलेल्या होत्या.
अगं साडी सगळे देते.
अरे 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 10 वारी दिली असती.
ते काय माझी इज्जत काढायला आली एवढ्या लोकांसमोर?
मग?
साडी नाही दिली. साडीशिवाय तू एवढी हा?
एक साडी द्या ना मला.
एक काय 10 देतो मी, पण उभी राहा जरा, उभी राहा.
लावली लावली लावली.
अरे.
ए, ए, पाचशे एक पाचशे.
एवढं तर लिटर बी नाही तो.
आता एवढं भात
हा? आणि एक साडी का कमी आहे काय?
15,000 ते घेणार.
हा?
15,000.
15,000ची म्हणजे पैठणी घेणार.
आता भात पेरून झालाय, लक्षात ठेव.
हा.
आता भात उगवला की बेंदी करायला पाहिजे आपल्याला, आहे की नाही?
हो.
माणसाला मागू.
उगवल्यानंतर भात पेरणी करायला पाहिजे.
होय होय.
मग त्याच्यानंतर तुला मी पाठवणार. मी असं सोडणार नाही, ते झोडून होईपर्यंत तुला अजिबात सोडणार
नाही, नाही, माणसाला मागवतो ना मी, आहेत ना माणसं.
खाना खाणी तेरे माझ्या भरतारा, खाना खाणी तेरे माझ्या भरतारा.
खाणी तेरे माझ्या भरतारा, खाणी तेरे माझ्या भरतारा.
खाणी तेरे माझ्या भरतारा, खाणी तेरे माझ्या भरतारा.
खाणी तेरे माझ्या भरतारा, खाणी तेरे माझ्या भरतारा.
आता एवढं भात मला बेलून दे ग, एवढं भात मला बेलून दे ग, मग जातो तुझ्या माहेरी, मग जातो तुझ्या माहेरी.
एवढं भात तू पेरून दे ग.
एवढं भात मला बेलून दे ग,
तुझ्या माहेरा, जातो तुझ्या माहेरा.
खाणी तेरे माझ्या, खाणी तेरे माझ्या. तिकडे का राबतं?
हा, बेलून बेलून दे ना.
मी म्हटलं एवढं राबतं.
नाही, बेलून.
अच्छा, बेलत होती.
अरे, बेलून
बेलत होती ती.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा.
मग बेलतात कसं असं हे बघ.
अरे बसूनच बेलतात ना.
असं आहे काय?
अरे, बसूनच बेलवतो मी.
अच्छा अच्छा.
हा मग.
ठीक आहे. आता तू एवढं भात बेलून दिलंस, त्याच्यानंतर बघ कशी कणसं वाढली सगळी.
ये.
कशी?
मस्त वाढलं शेत सगळं.
ही बघ, ही बघ, मस्त दिसते.
बेललं सगळं काय झालं. आता फक्त हे बघ कणसं दिसतात बघ.
हा, ही काय, ही काय?
हिरवी हिरवी.
कणसं बघ.
ती वेळ तुझी आता.
हे बघ पिवळी पिवळी, ही बघ पिवळी.
कणसं बघ.
हा?
कंस आहे.
हा, आता आपलं बेलून झालं सगळं, वाढलं गरगरीत भात झालं पिवळं सगळं.
ह्या कोणचा आपला आहे?
मग काय, तू हसतोय मग आपला विचार. एवढी वर्ष लग्नाला, 35 वर्ष लग्नाला झाली तरी विचारतोय, हे आपलं शेत आहे काय?
माका तर माहिती नाही.
अरे
ह्याच्या पुढे तर आलाच नाही.
हा?
हे बाई, अरे ह्यांनी आधी आपलंच शेत दाखवलं ना,
लक्ष देशील तर.
हो.
दुसऱ्याचं दाखवलं?
काय माहिती.
सगळं आपलंच दाखवलं होतं. आता बघ मला विचारते हे आपलंच आहे का?
हो.
आता काय सांगणार? हे बघ, एवढं तयार झालेलं शेत आहे, आता आपल्याला कापायचं.
हा, कापून टाकूया.
अगं एवढं भात मला कापून दे ग, एवढं भात मला कापून दे ग.
एवढं भात मला कापून दे ग, एवढं भात मला कापून दे ग.
तुझ्या तुझ्या माहेरी मग तुझ्या तुझ्या माहेरी.
तुझ्या तुझ्या माहेरी, तुझ्या तुझ्या माहेरी.
एवढं भात मला कापून दे ग, एवढं भात मला कापून दे ग, मग तुझ्या तुझ्या माहेरी.
एवढं भात मला कापून दे ग, एवढं भात मला कापून दे ग. तुझ्या तुझ्या माहेरी, तुझ्या तुझ्या माहेरी.
खणखणीत रे माझ्या भरतारा, खणखणीत रे माझ्या भरतारा.
खणखणीत रे माझ्या भरतारा, खणखणीत रे माझ्या भरतारा.
होय. झाला.
झाला, आता काय झाला? आता काय झालं?
एवढा देऊन पण सगळा.
नाही, पण आता भात म्हणजे पेरून झालं, बेलून झालं, कापून झालं.
मग बेलून झालं, आता कापून दिला समजा.
हा?
कापल्यानंतर आपल्याला
अगं झोडायचं, हा, झोडायचं, झोडायचं, बरोबर आहे.
थोडं झालं, आता बरमोडा घालायला लागली ना, आता काय झोडणार?
अरे अरे म्हणजे हिची सुटका नाही.
पहिली सहावारी मध्ये होती, आता ती बरमोडा घालायला लागली ना.
अरे माझी आता बरमुडा घालूक लागली हा.
आता काय करते करणार?
अपेक्षा होणार. बरमुडा काढून ठेव, बरमुडा काढून ठेव.
मला काय हे सांगून ठेवतो.
झोडून ठेवता ना, बरमुडा काढून ठेवता ना.
मला काय गरज नाही, लक्षात ठेव, मी तुला सांगतो.
हा.
भात झोडून काढून सगळा सोडणार नाही मी.
तुमची इज्जत आहे ना हो. अहो, तुमची इज्जत आहे बरमुडा काढला तर.
होय.
मग.
बरमोडा काढायचं कोण सांगितलं?
नाही, नाही, इथं सगळे माणसं बोलतायत तिथं. काठीवरची सागरातली माणसं बोलतायत बरमुडा काढा म्हणून.
मी नाही सांगणार, मी नाही सांगणार.
नाही ना, हा.
आता काय झालं, आपला कापून झाला.
हा.
मग तोपर्यंत थांबणार आहे?
झोडायचे. हा.
काय जाणार बाहेर?
नाही, थांबा.
नाही, नाही, नाही.
किती वाजेपर्यंत थांबायचा? सांगा, 4 वाजेपर्यंत थांबायचा.
अरे हो, मध्यस्थी तू काय बोलत नाही.
मध्यस्थी बरोबर सांगितलं, कारण होते आपल्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपण हे करत होतो ना,
हा? बोलणी करत होते ना.
मी होतो.
नाही नाही, तुम्ही बोलणी करत होते तो चांगल्या
मी सगळं
हो, हो.
नाही, ह्या माणसात मानत्या.
माझे चार माझे चार भाऊ.
हो, मला माहिती.
अरे पण तो बोलणी करताना चांगल्या कंडिशनमध्ये होतो ना.
काय माहिती आम्हाला?
हा, सगळं condition मध्ये सगळं. मी सगळं सांगितलं.
तू चांगल्या condition मध्ये होतो.
माझे चार भाऊ आहे, चार बहिणी
चार बहिणी आणि आठ आठ आणखी
आणि पलीकडचे
पलीकडच्या.
सांगितलं सगळं.
मग?
पण आणि आणखी काय आहे ते पण सांगितलं नाही.
अरे ते
उगाच तरी. पण काय माहित आहे, आता हे पुरं केल्याशिवाय कसे झाले माझे?
होय, होय, बरोबर आहे.
बाकीची शेती झाली पूर्ण.
होय, होय, होय.
होय की नाही?
नाही, सुटकाच नाही पूर्ण झाल्याशिवाय.
मग आता कापून झाला आता.
नाही, ह्या कसं माहिती आहे, साडी होई होती.
हा.
हा, मग बरोबर.
ते नंतर बघू.
कॅरेक्टर बरोबर.
नाही, नाही, ते पुढच्या वेळी बघू आपण. आता काय करायचं ते तू ठरव. बाकी काय नाही, आता मला भात सोडल्याशिवाय तुला पर्याय नाही, लक्षात ठेव.
हा.
काय केलंय?
नाही.
आता एवढं भात मला सोडून दे ग, एवढं भात मला सोडून दे ग, मला जाऊ तुझ्या माहेरी. आता एवढं भात मला सोडून दे ग, एवढं भात मला सोडून दे ग, मला जाऊ तुझ्या माहेरी.
ए, एवढा भात मला सोडून दे ग, एवढा भात मला सोडून दे ग, मला जाऊ
एवढं भात मला सोडून दे ग, जातो तुझ्या माहेरी.
भात मला सोडून दे ग, एवढा भात मला सोडून दे ग, जातो तुझ्या माहेरी.
खाणी रे माझ्या, खाणी रे माझ्या
भरतारा.
माझ्या भरतारा,
खाणी रे माझ्या भरतारा.
रे माझ्या भरतारा,
आणि ते माझ्या भरतारा.
हो.
आता हे झडलेला भात सगळा हे हे काय मळणी काढलेली ही बघ.
झाला, भात झोडून झोडून झाला.
चला, आता ह्याचं काय करायचं?
हे भरायचे गोणी घेऊन जायचे घरी. काय करायचं म्हणजे तुला माहितच नाही.
सुटका नाही एवढ्याचा.
एवढ्या सुटका नाही तुला बाहेर जायला.
हा.
लक्षात ठेव. मग हे भरून घेऊन जाऊया.
कोण, मी उचलू?
कशा उचलतं? मी पण आहे ना तुझ्याबरोबर.
नाही, आता फॅशन झाली आहे ना.
हा.
हा.
नाही, मी ना उचलणार.
काय?
तूच उचलून जा.
कशाला? काय गरज?
नाही, नाही.
उद्या सोडून दे तुला. काय गरज नाही, लक्षात ठेव. आजकाल काय नाही, लगेच डिवोर्स.
लगेच डिवोर्स.
एवढं लक्षात ठेव. खाना खाणी तर माझ्या भरतारा, खाना खाणी तर माझ्या भरतारा.
खाना खाणी तर माझ्या भरतारा,
खाना खाणी तर माझ्या भरतारा.
खाणी तर माझ्या भरतारा, खाना खाणी तर माझ्या भरतारा.
खाणी तर माझ्या भरतारा, खाणी तर माझ्या भरतारा.